बोला सरपंच साहेब.
अहो, त्या सकारामने तुमच्या वावरावर कब्जा केलाय.
असं सखाराम शेतात घुसला, कब्जा घेतोय.
हा.
अरे त्याला आपण पैसे दिले सरपंच साहेब, आता ती खरेदी झालीच पूर्ण जमीन आपली, मग अजून काय त्रास देतो तो?
त्याला लय समजून सांगितलं मी, माझं पण ऐकून नाही राहिला तो.
का ऐकत नाही? आज आहे ना आमने सामने होऊनच जाऊ द्या.
तुम्ही असं करा शेठ, तुम्ही लवकर लवकर इकडे निघून या बरं.
बर बर,
5-6 पोरं घेऊन जा, वाजवा त्याला आणि काढा तुमच्या वावराच्या बाहेर.
चालेल चालेल. आज आहे ना त्याला पोलीस स्टेशनच दाखवू आपण. तुम्ही आहे ना आमच्या पाठीमांग?
अहो 100%. काय झालं तर घेऊ मिटून.
हा बस. <laughs> अहो तुम्ही आमच्या मागे राहिले ना टेन्शनच नाही. अहो तुमच्या थ्रू अजून आपण जमिनी घेऊ. हो हो, तुम्ही मोठे व्हा, आम्ही मोठे होऊ, टेन्शन घेऊ नका. बघतोच आज मी त्याच्याकडे. ठीक आहे ठीक आहे.
हा ठीक आहे, चला.
ए गोळे, ए गोळे, अरे इकडे चल.
हा शेठ, हॅलो.
अरे तो आपल्या शेतामध्ये सखाराम घुसलाय. अरे त्याला पैसे दिले तरी घुसलाय तो, त्रास देतोय आपल्याला.
चला चला, त्याचाच वाटच लावतो आज त्याची आज मी. काय काळजी करू चला तुम्ही.
चला चल चल लगेच चल, निघायचं आपल्याला आता. चल लवकर, त्याच्याकडे आज बघूच आपण.
बघतो मी त्याच्याकडे आज.
चला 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 चला.
Come on, come on, we can't go away. We don't need them. We don't need them. Oh, oh. We could be free by ourselves.
Come on, come on, we can't go away. We don't need them. We don't need them. Oh, oh.
ओ सखाराम, काय करतो रे माझ्या जमिनीमध्ये? निघतो का नाही इकडून? अरे खरेदी केली ना, तुला पैसे दिले तरी माझ्या जमिनीमध्ये येतोय डबल डबल. अरे ए, धरा रे याला. चला चला.
चला सगळ्या आमरे.
अरे ए, काय चाललंय?
शेठ राम राम.
अरे तुला काय सांगितलं मी, शेतात काम नाही करायचं.
शेठ पडलेली होती अशीच म्हणून केली. लेकरं बाळ आहेत, पोसायचे होते. आता हे लेकरं बाळ कुठं पोसू?
किती वेळा सांगायचं तुला? हा, चल निघून शेतातून.
लेकरं बाळ पोसायचे साहेब, जाऊ द्या.
चालणार नाही.
तुला एकदा सांगितलं कळत नाही का, शेतात काम करायचं म्हणून?
साहेब एवढ्याच वर्ष करतो, पुढच्या वर्षी नाही करणार.
बिलकुल करायचं नाही.
ए सखाराम, जमिनीचे पैसे दिले ना तुला?
हो साहेब, पण लेकरं बाळ पोसायचे.
जास्त माज चढला का तुला?
मात चढला नाही.
लय आता हे धरा रे याला, धरा हरामखोराला.
अरे पण तुला पैसे दिले ना रे एकदा.
हो हो साहेब, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, साहेब.
सांगितलं ना,
अरे बाबू देवा सोडा रे साहेब, नका मारू साहेब, नका मारू, जाऊ द्या, जाऊ द्या, सोडा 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 साहेब, सोड. अरे बाबू
मारा मारा हरामखोराला.
थांबा, आता तुम्ही मला मारला ना, कसा कब्जा सोडतो बघतो.
ए धरा रे याला, ओढा इकडे खाली, पाय नाही ओढा त्याला, दोन्ही पाय ओढा, तुडवा धरून हरामखोराला. आपल्या जमिनीमध्ये येऊन आपल्याला दमदाटी करतो, कब्जे देणार नाही म्हणतो. अरे पैसे दिले तुला, नोटा मोजून दिल्या, घामाचा पैसा आहे, हरामाचा नाही. चल मारा मारा हरामखोराला, मारा. अरे पळाला, पळाला, पळाला. अरे धरा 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 हरामखोराला, धरा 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 हरामखोराला धरा.
काय पडतो रे, काय पडतो रे?
अरे
देवा बाबा मेलो रे, मेलो रे.
शेठ मेला तो आरामखोर,
मेला,
मेला.
चला मग हरामखोर साला.
अरे बापरे, कोण रे पडला हा? हा तर सखाराम आहे, रक्त पण निघतं डोक्यातून. अरे बापरे, मेला की काय हा? अरे बापरे, मेला सखाराम. चला पळा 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 पळा, सखाराम मेला रे, सखाराम मेला, वाचवा, सखाराम मेला रे, सखाराम मेला, पळा पळा, सखाराम मेला.
हां सरपंच साहेब, मी बोलतो.
हा बोला शेठजी.
सखाराम मेला वाटतं.
तुम्ही त्याची काळजी करू नका, ते सगळे मी पाहून घेईन. तुम्ही त्याची अजिबात चिंता करू नका. फक्त हा मॅटर सॉल्व्ह होईल, परंतु त्याला पैसा लागेल.
पैसे ना, पैसे काय लागेल ते द्यायला तयार आहे मी. माझं नाव आलं नाही पाहिजे.
तुमचं ते मॅटर सॉल्व्ह होणार म्हणजे होणार, फक्त तुम्ही पैसे तयार ठेवा.
पोलीस स्टेशन आणि हे सर्व तुम्ही मिटवायचं.
हो 100% होणार.
ओके.
चला ठेवतो.
<laughs>
जय हिंद साहेब.
जय हिंद.
हवालदार अरुण बोलतोय.
बोला.
आत्ताच आम्ही सखारामची चौकशी केली.
हां,
गावातलं कोणी म्हणतंय की दगडाला ठेच लागून तो पडला आणि मेला. पण काही लोक म्हणतायत की त्याचा खून झाला असं त्यांना संशय.
तू एक काम कर, पूर्ण चौकशी कर, कोण काय म्हणतं काय नाही, सगळ्यांच्या जबानी घे.
बर.
तो ऑफिसला येऊन मला तो जेवढा पण काही आहे पंचनामा केलेला, जेवढा अहवाल आहे तो आता सादर कर, मग पुढे बघू.
10 मिनिटात पोहोचतो ऑफिसला, मी पोचतोच आहे.
ठीक आहे, ठीक आहे साहेब, निघतो मी.
हॅलो, कोण बोलतंय?
हा, इन्स्पेक्टर साहेब नमस्कार. आम्ही सरपंच बोलतोय.
नमस्कार सरपंच साहेब, बोला.
अहो आमच्या गावामध्ये एक दुर्घटना झाली. अहो ते सखाराम नाही का, अहो ते ठेस लागून पडलाय आणि ते डोक्याला जास्त मार लागलाय. अहो ते जागेवर मेलाय. ते पंचनामा केलाय. इन्स्पेक्टर साहेब ही केस जागेवर मिटली पाहिजे बरं.
अहो सरपंच साहेब, तुम्ही मोठे माणसं, तुमची फार गृहमंत्र्यापर्यंत ओळख, आणि आम्ही तुमच्या शब्दाला मान देणार नाही का?
या बघा, आमची इथं जाणार नाही तिची काळजी घ्या बघा.
कसं आहे, काही काम करताना ना मनी लागतं, मनी. हा, मनी म्हणजे काय? पैसा.
तिची नका चिंता करू तुम्ही.
5 लाख पाठवा, तुमचं काम झालं समजाच.
5 लाख रुपये अहो होऊन जाईल, पण ध्यानात ठेवा ते मॅटर मिटलं पाहिजे बरं.
सर बस का? अहो आम्ही तुमचं काम नाही केलं तर तुम्ही आमची बदली कुठे करायला याचा भरोसा आहे का? मग <laughs> तुम्ही मोठे माणसं.
ठीक आहे, चला एक दिवशी भेटू आपल्या फार्म हाऊसवर, चहा पाणी घेऊ जरा गप्पा बिप्पा मारू. ठीक आहे, हा आपण ध्यानात ठेवा, काम 100% झालं पाहिजे बरं का.
काय नाही, तुमचं काम झालंच समजा, बस.
रमेश, ही घे बॅग, साहेबांना दे बर का.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात्.